shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 25 जून वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत jeshta अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. jeshta अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून ज्येष्ठ अमावस्येला पितरांची सेवा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. jeshtaamavsya ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला दही भाताचे अत्यंत प्रभावी असे 3 उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष कायमचा नष्ट होईल. 24 तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे दही भाताचे उपाय कसे करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचे अत्यंत प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. ज्या घरामध्ये उद्या या दही भाताचे उपाय केले जाईल त्या घरातील प्रखर पितृदोष हा कायमचा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये पितृदोष असल्याने सतत भांडणे, वाद होतात, आर्थिक अडचणी येतात, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जातो, विवाहिक जीवनात अडचणी येतात, घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह न होणे किंवा घरात नकारात्मक वातावरण असणे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. आणि आपल्याला पितृदोष जो आहे तर तो 3 पिढ्यांचा लागत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो उद्या ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून करायचा आहे. कारण आपल्या घरात पितृदोष असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा उपभोग घेता येत नाही, आनंद घेता येत नाही. घरामधली सुख शांती जी आहे, आनंद जो असतो तर ते पित्र हिरावून घेत असतात. आणि म्हणून आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर होण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पितरांना दही भात हा जो आहे तर तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दही भाताचे उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. पहिला दही भाताचा उपाय आपल्याला खास करून आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातलं लहान मूल किंवा किती मोठ्यातली मोठी मुलं असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय मुलांसाठी जर तुम्ही केला तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. मुलं हट्टीपणा करत असेल किंवा लहान मुलं सतत किरकिर करत असेल, तुमची मुलं जर जेवण करत नसेल, सतत हट्टीपणा करत असेल, तुमची कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, उद्धटपणाने बोलत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मोठी मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखं यश मिळत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, तर तुम्हाला उद्या मुलांसाठी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच एक वाटीभर दही भात घ्यायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यावरून तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून हा दही भात जो आहे तर तो 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला कावळ्यांना किंवा कुत्र्यांना, इतर पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा दही भात घ्यायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही उपाय करण्यासाठी जो भात शिजवणार आहे तर तो फक्त उपायासाठीच वापरायचा आहे, घरामध्ये चुकूनही तो खायचा नाही. तर हा पहिला उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे. करून पहा, 100% तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. आणि फक्त ज्येष्ठ अमावस्येलाच नाही तर प्रत्येक अमावस्येला मुलांसाठी हा उपाय करावा. स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, क्लेश होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, आजारपण असेल किंवा कुटुंबाची प्रगती होत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर अळणी भात घ्यायचा आहे. या भातावरून तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला 5 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. ही दही भाताची वाटी आणि 5 अगरबत्त्या तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. बाहेर जर तुम्हाला जागा नसेल तर तुमच्या घरामध्येच तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून बसले तरीसुद्धा चालेल. अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत, दहीभात हा ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथेच बसून पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटं आहेत, जी काही दुःख तुमच्या मागे लागली आहेत तर ती मनोभावे तुम्हाला बोलून दाखवायची आहेत. पितरांना ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. त्यांना सांगायचं आहे, आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, परंतु यापुढे दर अमावस्येला आम्ही तुमची नक्की आठवण काढू, असं सांगून तो दहीभात तिथून तुम्हाला उचलायचा आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे. टच करत असताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला संपूर्ण घरात हा दहीभात फिरवायचा. काही वेळासाठी तो दहीभात आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. मधोमध जी तुमची घराची जागा असेल मध्यभागी हा दहीभात तुम्हाला 1 तासासाठी ठेवायचा आहे. एका तासानंतर तो दहीभात तुम्हाला घेऊन तुमच्या टेरेसवर किंवा घराच्या बाहेर जायचा आहे आणि पक्ष्यांना तुम्हाला खायला ठेवायचा आहे किंवा कुत्रं असेल तर कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. बघा, या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यू लोकांतून पृथ्वीवरती येत असतात, तर ते आपल्याला कावळा, कुत्रा, गाय यांच्या स्वरूपात भेटत असतात आणि जर त्यांना हा आपण भात खाऊ घातला तर ते तृप्त होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून हा एक दही भाताचा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे, दुकान आहे, ते चांगलं चालत नसेल, हवं तसं उत्पन्न त्यामधून तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या व्यवसायाला कुणी बाधा केलेली असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजर बाधा केलेली असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला तिसरा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी देखील तुम्हाला एका वाटीमध्ये भात घ्यायचा आहे. हा भात देखील अळणी असावा. त्यावरून तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर हा दही भात तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा ववाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. दुकान असेल तर दुकानावरून सुद्धा सेम असाच उतारा जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे 3 दही भाताचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत आणि अनेक जणांनी केले सुद्धा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल जे आहेत तर त्यांना बघायला भेटलेले आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.